नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये. आज आपण युनिट 1.3 my home हा घटक बघणार आहोत. बघा, A, where have you seen these things? Where म्हणजे कोठे, have you seen म्हणजे पाहता, काय, these things म्हणजे खालील वस्तू कोणत्या, फॅन, टेबल आणि ग्लास. ठीक आहे, तर बघा आता पहा, Look, listen and show. Look म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका अँड शो म्हणजे दाखवा. बघा, <clears throat> fan, बघा फॅन, त्यानंतर हे काय डोअर म्हणा, त्यानंतर चेअर, क्लॉक, कबर्ड, TV किंवा आपण याला टेलिव्हिजनसुद्धा म्हणतो. त्यानंतर विंडो, व्हेज, सोफा, त्यानंतर हा छोटा टेबल, न्यूजपेपर, टीव्हीच्या खाली बघा रिमोट, त्यानंतर पिक्चर. तर अशा पद्धतीनं ह्या वस्तू आहेत. आता पहा, खाली याच्यापैकी काही वस्तूंची नावं दिलेली आहेत, ती आपण वाचूयात. बघा, वाचा. डोअर म्हणजे दरवाजा, चेअर म्हणजे खुर्ची, सोफा, व्हेज म्हणजे फुलदाणी, क्लॉक म्हणजे घड्याळ, विंडो म्हणा, विंडो म्हणजे खिडकी, कबर्ड म्हणजे कपाट, कबर्ड म्हणजे कपाट आणि टेलिव्हिजन म्हणजे TV. बघा, शिक्षकांसाठी सूचना आहे, Ask the children to show different things in the picture. ह्या सोडून वेगळ्या गोष्टी ज्या आपण पाहिलेल्या आहेत अगोदरच. बघा कोणत्या, ही एक चेअर आहे, पिक्चर, त्यानंतर रिमोट, सेट टॉप बॉक्स, छोटा टेबल, ग्लास, न्यूजपेपर, ग्रँडफादर, त्यानंतर खाली बघा मॅट, अशा पद्धतीच्या ह्या वेगवेगळ्या वस्तू आहेत. तर अशा पद्धतीनं हा छोटासा घटक आहे ज्याचं नाव आहे my home. आशा आहे तुम्हाला समजलं असेल. परत एकदा व्हिडिओ बघा आणि सराव करा. Thank you.